नाशिक पोलिसांच्या मॉर्निंग सिटीजन उपक्रमाचे स्वागत. नाशिक शहरातील नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी शहर पोलीस आता थेट जॉगिंग ट्रॅकवर येणार आहेत. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी शहरातील विविध 35 ठिकाणी पोलीस अधिकारी थेट संवाद साधणार आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून मॉर्निंग वॉक विथ सिटीजन्स हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. यावेळी नागरिकांना आपापल्या परिसरातील गुन्हेगारीच्या समस्या पोलिसांसमोर थेट मांडण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या अनोख्या उपक्रमाचे शहरातील नागरिकांकडून स्वागत होत आहे.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस 2 जानेवारी या पार्श्वभूमीवर पूर्ण आठवडा विविध कार्यक्रम महाराष्ट्र पोलीसतर्फे आणि नाशिक पोलीसतर्फे आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याचमध्ये हा मॉर्निंग वॉक विथ सिटीजन्स हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे सिटीजन कनेक्टसाठी. हा उपक्रम नाशिक शहरामध्ये 35 ठिकाणची जी जॉगिंग ट्रॅक्स आहेत, वॉकिंग ट्रॅक्स आहेत आणि जे गार्डन्स आहेत, तर त्या ठिकाणी घेण्यात आला. सर्व नाशिक शहर पोलिसातले, आयुक्तालयातले अधिकारी, DCP, CP, ACP, senior PI, PSI आणि सर्व अंमलदार हे या उपक्रमात सहभागी झाले. त्याचबरोबर नाशिक पोलीसमार्फत जो स्थापना दिवसाचा आठवडा साजरा केला जात आहे, तर त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम, जसे काल पोलीस परेड ग्राउंडवर सर्व शालेय विद्यार्थ्यांना बोलावून परेडचा त्यांना अनुभव देण्यात आला. विविध शस्त्र कशी चालवायची आणि शस्त्र काय असतात याबद्दल त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर जे QRT, quick response teams, म्हणजे अँटी टेरर ऑपरेशन्सचा डेमो त्यांना देण्यात आला. जे बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड्स आहेत, bomb detection and disposal dog squads आहेत, त्याचा डेमो त्यांना देण्यात आला. याच मालिकेमध्ये आज सिटी सेंटर मॉल, नाशिक शहर या ठिकाणी आम्ही सर्व जे नाशिक शहरातील पोलीस ब्रांचेस आहेत त्यांचा डेमो आणि त्यांचे स्टॉल्स हे डिस्प्लेसाठी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर रिटर्न ऑफ प्रॉपर्टी आणि जे ज्युवेनाईल्स आहेत त्या ज्युवेनाईल्सचा त्यांचं समुपदेशन तसेच त्यांना मार्गदर्शन किंवा त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात मोठा कार्यक्रम या आठवड्यात घेण्यात आलेला आहे. आणि सर्वात शेवटचं पण महत्त्वाचं, पोलीस पत्रकार आणि पोलीस यांच्यामध्ये मॅच ही सोमवारी सकाळी पोलीस परेड ग्राउंडवर ठेवण्यात आलेली आहे.
<clears throat> Sir, काय लोकांनी तक्रारी केल्या, काय स्वरूपाच्या तक्रारी मांडल्या तुमच्याकडे वॉकिंग?
ह्या आता ज्या सर्व पोलीस ग्राउंड्स आहेत त्या पोलीस ग्राउंड्सवरचे काय काय लोकांचे जे फीडबॅक्स आहेत ते येत आहेत. काही काही ठिकाणचे जे फीडबॅक्स आहेत, तर काही ठिकाणी जे गार्डनमध्ये जे मुलं मुली बसतात तर त्या संदर्भातील काही तक्रारी होत्या. विशेष करून रात्री 10 नंतर गस्त वाढवण्यासंदर्भातील काही तक्रारी होत्या. काही तक्रारी काही बुरट्या चोऱ्या होतात या ठिकाणी त्या संदर्भात होत्या. तर ह्या सर्व तक्रारी ज्या पूर्ण नाशिक शहरामधील 35 ठिकाणून ज्या काही फीडबॅक येईल त्याप्रमाणे आमचं जे पुढचं जे पोलीस उपाययोजना आहे त्याप्रमाणे आम्ही करू.